Hi guys, welcome to my channel. तर आज मी चिकन तंदुरी दाखवणार आहे, तर त्याची रेसिपी आता आपण पुढे बघणार आहोत. चला तर आता आपण तंदुरी बनवायला स्टार्ट करूया. हे आलं लसणाची पेस्ट घेतली आहे मी. आता त्याच्यामध्ये 2 चमचे आगरी कोळी मसाला टाकूया. आता थोडी हळद टाकूया, थोडासा गरम मसाला टाकूया आणि मीठ टाकूया चवीनुसार. आता याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून दही टाकूया. आता हा तंदुरी मसाला आहे तो टाकूया. तुम्ही अंदाजानुसार टाका, मी अंदाजानुसारच टाकते, तुम्हाला आवडेल तसं टाका तुम्ही. आणि हा किचन किंग मसाला आहे, आता तो टाकूया. थोडी अमूलची फ्रेश क्रीम टाकूया. 1 चमचा बेसन टाका. आणि आता थोडंसं राईचं तेल टाका, त्याने तंदुरीला टेस्ट येते. आणि आता मिश्रण आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ आणि त्याच्यामध्ये चिकन टाकू. आता यामध्ये थोडासा लिंबू पिळूया. आता यामध्ये आपण चिकन टाकू आणि चांगलं त्याला मॅरिनेट करून घेऊया. चिकन मॅरिनेट करून झाले. आता त्याला 15 ते 20 मिनटं आपण रेस्ट करत ठेवू, त्यानंतर तंदूर करू. आता तंदुरी आपण एअर फ्रायरमध्ये बेक करणार आहे. आता आपण तंदुरी बेक करायला ठेवूया. आता तंदुरी आपण 180 सेल्सिअस डिग्रीला 25 मिनिट बेक करणार आहोत आणि बेक झाल्यानंतर मी दाखवेन तुम्हाला. आता आपण तंदुरीला बटर ग्रीस करून घेऊया. आणि आता आपली तंदुरी रेडी झालेली आहे.